आदरणीय विचारमंच व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षक वृंद, आताच मॅडमनी संपूर्ण माहिती आपल्याला सांगितलेली आहे. 750वी माऊलींची जयंती आणि त्याच्या आपण साक्षीदार, याचा इतकं भाग्य मला वाटत नाही दुसरं कोणतं आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. विश्वबंधुत्वाची खरी शिकवण जर कुणी दिली असेल तर त्याचा संपूर्ण श्रेय संत ज्ञानेश्वर महाराज यांना जातं. अक्षरशः त्यांच्या इतका छळ मला वाटत नाही कोणत्या संतांचा झाला असेल. माऊलींचं नाव ऐकल्याबरोबर डोळ्यात पाणी न येणारा महाराष्ट्रातील कोणी व्यक्ती मला विरळाच सांगावा लागेल. म्हणजे या ठिकाणी जो जे वांछिल तो ते लाहो, दुष्टांचं दुष्ट पण जाऊ दे आणि सगळ्यांना सगळ्यांचं कल्याण होऊ दे. आणि मला वाटतं माऊली ही उपाधी आजपर्यंत न कोणत्या संताला मिळाली आहे आणि यापुढे मिळणार नाही. अक्षरशः सांगते मॅडम, पंढरपूरमध्ये असू द्या किंवा वारकरी पंथ जो आमचा आहे, आम्हाला अभिमान आहे, आम्ही वारकरी पंथाचे आहोत. आणि या वारकरी पंथामध्ये आताच मॅडमनी सांगितलं, जातीभेद, वर्णभेद आणि कसलाही भेद आपण मानत नाही. अक्षरशः नामदेव पायरीपासून चोखोबारायपासून तुम्ही संतांची संपूर्ण मंडळींचा अभ्यास करा. या ठिकाणी कान्होपात्रा, संत कान्होपात्रा असतील, मुक्ताबाई असतील, चांगदेवांसारख्यांना ज्ञान दिलं त्यांनी आणि मुक्ताबाई ह्या चांगदेवांच्या गुरु झाल्या. म्हणजे स्त्री पुरुष हा सुद्धा जातीभेद आमचा वारकरी संप्रदाय कधीच मानत नाही. सगळे इक्वल आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी शिकवण आपल्याला संविधानामध्ये दिलेली आहे, तीच शिकवण, त्याचा भक्कम पाया कुठं आहे तर फक्त वारकरी संप्रदाय आणि संतांच्या विचारसरणीमध्ये आहे. मला माहित नाही त्यांना काय म्हणजे वाटतं माझ्या बाबतीमध्ये की त्यांनी मला प्रत्येकच वेळेला मॅडम म्हणजे माझी कसलीच तयारी नसताना सुद्धा
पूर्ण तयारी नसली तरी अभ्यास
बघा, म्हणजे संत साहित्याचा अभ्यास खूप आहे माझा आणि त्यामध्ये संत कबीर असतील किंवा संत मीराबाई असतील, या सगळ्यांनी भक्तिभावाचा संतांची कामगिरी आम्हाला चौथीला धडायचं. त्याच्यामध्ये अक्षरशः चक्रधर स्वामी यांच्यापासून ते ज्ञानदेवे रचिला पायांतुक झाला असे कळस आहे ना, म्हणजे कळस अध्याय जर कोण रचला तर येथे पाहिजे जातीचे येरा गबाळ्याचे काम नव्हे. आणि वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येरानी व्हावा भार माथा. म्हणजे हे कोणी म्हटलं? तुकोबारायांनी थोडीशी कठोर भूमिका घेतल्यासारखी दिसते, पण बुडते जना न देखवे डोळा आणि म्हणून येतो कळवळा.
कळवळा.
त्यामुळं या ठिकाणी संत साहित्याचा आपण सर्वांनी अभ्यास जरूर करावा.
She can be a
मी लागून या पाया विनवितो तुम्हा सगळ्यांना विनंती करते की आपण या संतांचा अभिमान बाळगावा. आपली संस्कृती, आपलं वैभव आपल्याशिवाय कोणी टिकवणार नाही. संस्कृतीवर, धर्मावर ज्यावेळेस घाला होईल त्यावेळेस मग संस्कृती रक्षक म्हणून आपल्याला त्या ठिकाणी भक्कमपणे उभं राहायचंय. स्त्री असो किंवा पुरुष असो, आपण जितकं ज्ञान घेतो ना ते आचरणामध्ये आपण आणलं पाहिजे. आणि त्याबद्दल मला इथं भाऊंनी 2 मिनिट बोल, मग मी सर 1 मिनिट 1 तास नाही बोलू शकत, मी वेळेचे या ठिकाणी लेकरं भुकेलेले आहेत, त्यामुळं या ठिकाणी न्यूनते पुरते अधिकते सरते करून घ्यावे तुमते विनवितो. या ठिकाणी सर्व माझ्यापेक्षा वरिष्ठ आहेत आणि प्रत्येक जण निष्णात आहे सर, पण या सगळ्यांसमोर मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभारी आहे. खूप खूप धन्यवाद.